भूक लागली का? कोणा कोणाला भूक लागली? तुला लागली का भूक? लागली लागली. बर बर बर, चल देतो लगेच तुला खायला. चल चल. ब्राउनी, ए ब्राउनी, ए पुरी, काय करती? चल तिकडे. चला बाब्या. हो हो हो, चल चल. दोन मिनिटं थांब ना बाळा, दोन मिनिट थांब. वाटी आणते मम्मी, चल प्लेट आणते तुमच्या, थांबा. बाबड्या, बाब्या, कुठं नको करू, नाही कुठाने नको करू, थांब. बाबड्या थांब दोन मिनिटं. ब्रावने मोबाईल पाडशील. बाबड्या बाबड्या, देतो देतो, चल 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 इकडं, इथं बस, चल ये पुढे पुढे. हा देतो, चल तिथं बस, पुढं बस, पुढं बस, बस पुढं. दोन मिनिटं, दोन मिनिट देतोय ना, देतोय की, थांबा की जरा. बाबड्या काय चाललंय काय त्यांचं त्याला माहित नाही. तू इथं का, तू इथं हो, चल. ब्राउनी इथं हो, चल. शंभो इथं हो, चल चल, इथे इथे. खायचं टाकून दिलं, दुसरंच ह्याचं कुटाने कुटाने चालू असते त्याचे, काय नाही काय. बाबड्या शंभू तू आत खा, तुला ना दर दर खा खा, तिथं खा तू, तिथं खा. भुका लागल्यात पोरांना आणि मी आल्याशिवाय तर खात नाहीत. असं काय अवघड परिस्थिती सर. खाऊन घे सारं, ठेवू नको शिल्लक. शंभू.
बाबड्याची सोसायटी, मंदिर. शंभू, ए शंभू Kingbabdya, झालं वाटतं खायचं पाटलाचं.